नमस्कार, अशी ही तयार मोड आलेल्या मुगाची उसळ.
नमस्कार, आज मी हिरव्या मुगाला मोड काढून त्याची उसळ बनवणार आहे. करता लागणारं साहित्य: कांदा, तेल, तिखट, मीठ, हळद, हिंग आणि टोमॅटो. या मुगाला सकाळी उठून भिजत घालायचं, 8 ते 9 तासासाठी भिजत टाकायचं. परत एका चांगल्या फडक्यात ते बांधून ठेवायचं गच्च अखंड रात्रभर. दुसऱ्या सकाळी त्याला असे मोड येतात. तर आलेले हे मोडाचं जे आहे त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि एका कढईत तेल घालून त्यात तेल घालायचं, मोहरी, जिरे, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घालून खमंग फोडणी करून घ्यायची. त्या फोडणीत हे मूग टाकायचे, ते चांगले भाजून घ्यायचे. भाजून घेऊन झालं की मग हलका पाण्याचा शितोडा मारायचा आणि ते चांगलं शिजू द्यायचं 2 ते 3 मिनटासाठी. हे जास्त शिजायला लागत नाही, कारण हे चांगले भिजलेलं असते. आणि मग वरून मग शिजून झालं की थोडं तिखट मीठ टाकून परत त्याला चांगली उकळी काढल्यासारखं काढायची आणि मग हे खाण्यासाठी वापरायचं. हे मोड काढल्यामुळं अतिशय पौष्टिक आणि शरीराला बल देणार असं असते. एकदा हे करूनच बघा तुम्ही, हिरव्या मुगाची मोडाची उसळ.
मीठ,
मोहरी, तेल गरम झालं की मोहरी टाकून घ्यायची. हिंग, हळद, थोडं पाणी गरम करून घ्यायचं.
नमस्कार. अशी ही तयार मोड alelya मुगाची उसळ.